ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग बारावा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती. या अभंगाचा भावार्थ आहे, अंतःकरणात भगवंताची दृढ निष्ठाभाव नसताना तीर्थयात्रेला जाणे, व्रतवैकल्य करणे, नाना प्रकारचे नियमधर्म करणे म्हणजे व्यर्थ कष्ट करणे होय. अशाने अध्यात्मसिद्धी प्राप्त होत नाही. करतळावर ठेवलेले आवळे ज्याप्रमाणे प्रत्यक्ष समोर असतात त्याप्रमाणे निष्ठावंत भावाच्या बळावर साधक हरीला आकळू शकतो. आपल्या अंतःकरणात हरीला प्रत्यक्ष उभा करतो. एरवी भावबळ नसताना हरी आकळण्याचा, प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करणे म्हणजे जमिनीवर सांडलेल्या पाऱ्याचे कण गोळा करण्याची व्यर्थ धडपड करणेच होय. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझे सद्गुरू श्री निवृत्तीनाथ यांच्या कृपेने साक्षात निर्गुण स्वरूप परब्रह्मतत्व नामरूपाने संपूर्ण सगुण आहे असा अनुभव मला प्राप्त झाला. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जना. निष्ठावंत भाव हे परमार्थाचे वर्म आहे. हा भाव नसेल तर तीर्थयात्रेला जाणे, व्रतवैकल्य करणे व नाना प्रकारचे नियमधर्म करणे म्हणजे व्यर्थ शीण करणे होय. याच्या उलट जर एक भाव असेल तर इतर नाना प्रकारची साधने करून व्यर्थ त्रास करून घेण्याचेही कारण नाही. एक भाव नाही तरी पालाळते असे ज्ञानेश्वरीत म्हटले आहे. भावाचे सामर्थ्य अद्भुत आहे. परमात्म्याचे एक टोक भाव तर दुसरे टोक देव आहे. कळी उमलली की तेच कमळ, त्याप्रमाणे भाव उमलला की तोच देव आहे. म्हणूनच संत सांगतात, भाव तोची देव. तात्पर्य, भावाची जोपासना हीच देवाची उपासना आहे. परंतु भाव कशाला म्हणतात हे हे नीट समजून घेतले पाहिजे, कारण भाव हा शब्द अनेक अर्थाने वापरला जातो. या ठिकाणी भाव या शब्दाचा अर्थ काय ते पाहण्याचा प्रयत्न करू. मी देवाचे रूप आहे व देव मीचे स्वरूप आहे. हा जो मी व देव यांचा संबंध, त्या संबंधालाच भाव असे म्हणतात. वास्तव मी हा देवाचा भाव आहे. मी रूपाने देवच देहात प्रगट आहे. याच अर्थाने ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अर्जुनपण न घेता मी ऐसे पांडुसुता, उठतसे तत्वता ते तयाचे रूप. ज्याप्रमाणे किरण हा सूर्याचा भाव आहे त्याचप्रमाणे जीव हा देवाचा भाव आहे. या भावाची कळी उमलली की प्रभूचे चरणकमल तेथे साकार होतात. या भावाचे बळ वाढविणे हाच परमार्थाचा मार्ग होय.
भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी. ही भावाची ठिणगी फुंकून फुंकून तिची ज्वाळा करणे हाच परमार्थ सोपान आहे. संत संगती व नामस्मरण यांच्या प्रभावानेच भावाच्या ठिणगीचे मोठ्या ज्वाळेत रूपांतर होते. भावाच्या अंतःकरणात असलेले इवलेसे रोप नामस्मरणाच्या सिंचनाने वाढीस लागते व त्याचा वेल गगनाला, आकाशाला, चिदाकाशाला जाऊन भिडतो. साधकाचा जीवभाव जातो व अणुरेणुतोकडा तुका आकाशा एवढा हा ब्रह्मभाव त्याच्या ठिकाणी स्फुरू लागतो. अशा रीतीने भावाच्या बळावर साधक देवाला अगदी प्रत्यक्ष आकळतो. ज्याप्रमाणे करतळावर ठेवलेले आवळे प्रत्यक्ष समोर दिसतात, त्याचप्रमाणे भावाच्या बळावर साधक देवाला साक्षात पाहू शकतो. एरवी हा भाव नसेल तर देवाच्या प्राप्तीसाठी केलेली इतर सर्व साधने म्हणजे जमिनीवर पडलेल्या पाऱ्याचे कण गोळा करण्याचे व्यर्थ प्रयत्न होत. पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्नपूर्वपरी साधन तैसे. ज्ञानेश्वर महाराज शेवटच्या चरणात सांगतात, ज्ञानदेव म्हणे निर्व निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझे हाती. परब्रह्माचे निर्गुण स्वरूप हे आकळण्याच्या पलीकडे आहे, परंतु माझ्या सद्गुरुरायाने श्री निवृत्तीनाथाने त्या परब्रह्म निर्गुण स्वरूपाला नामरूपाने सगुण करून ते मोठ्या कृपेने माझ्या स्वाधीन केले. याचा भावार्थ असा की श्री निवृत्तीनाथाच्या कृपेने ज्ञानदेवांना नामाचे वर्म समजले, नामाची गोडी लागली व त्या नामाचा अखंड जप करता करता अंतःकरणात जी दिव्य ज्ञानज्योत उजळली, त्या ज्योतीच्या प्रकाशात ज्ञानदेवांना असे अनुभवाला आले की भगवान नाम हा नुसता शब्द किंवा ध्वनी नसून साक्षात निर्गुण स्वरूप परब्रह्मच नामरूपाने संपूर्ण सगुण आहे. नामा म्हणे नाम ओंकाराचे मूळ परब्रह्म केवळ रामनाम. नाम हे असे परब्रह्म स्वरूप आहे. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.